प्रेक्षको नमस्कार. आत्ता आपण आहोत ज्या ठिकाणी, ते ठिकाण आहे देशातील सर्वात मोठं बैलगाडा शर्यत ज्या ठिकाणी होणार आहे त्या घाटामध्ये. आपण आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून जे आता लाईव्ह पाहत आहात, खरं तर जो बैलगाडा घाट तुम्ही या ठिकाणी पाहताय हा घाट तुम्हाला अतिशय अद्ययावत या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. बैलगाड्याचा घाट कसा असावा हे या देशातील, या राज्यातील शेतकऱ्यांना आणि गाडा मालकांना हा घाट उद्या पाहिल्यानंतर कळणार आहे की घाट नेमका कसा असावा. आता त्या घाटात आपण काय पूर्वतयारी आहे, कारण ज्या स्पर्धेची तयारी ही जय्यत तयारी गेल्या पंधरा दिवसापासून सुरू आहे आणि ज्यांच्या माध्यमातून खरं तर ही स्पर्धा पुढे येते ते म्हणजे भोसरी विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे, पिंपरी चिंचवड विधा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर राहुल जाधव, नितीन आप्पा काळजे यांच्या संकल्पनेतून खरं तर ही स्पर्धा समोर आलेली आहे. आणि अगदी काही दिवसांमध्ये या घाटाचं पूर्ण काम आपण आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून झालेलं पाहताय. खरं तर जो घाट आपण या ठिकाणी पाहतोय, ज्या अद्ययावतप्रमाणे या ठिकाणी हे स्टेडियम जे काही याला स्वरूप आलेलं आहे, जे काही आपण पाहताय, खरं तर घोड्यांची स्पर्धा आपण ज्याला म्हणतो, ज्याला आपण रेस म्हणतो घोड्यांची, त्या रेसच्या पलीकडे जाऊन उद्याच्या या घाटामध्ये जे काही स्पर्धा बैलगाडा शर्यतीची पार पडणार आहे या स्पर्धेमध्ये लाखो नाही तर करोडो रुपयांचे बक्षीस एकंदरीत सगळी ठेवण्यात आलेली आहे. मग जेसीबी असेल, टू व्हीलर असतील, असंख्य बक्षीस आहे. मी बक्षिसांबद्दल आपल्याला बोलणार नाही. खरं तर मागच्या काही दिवसांपासून बैलगाडा शर्यतीवरती बंदी होती आणि मग ही बंदी उठली. मग ही बंदी किती वेळा झाली, ही बंदी कोणी उठवली, खरं तर ते खूप मोठं राजकारण आहे. विद्यमान खासदार अमोल कोल्हे त्यांनी सांगितलं होतं की मी जर का खासदार झालो तर मी बंदी उठवणार आहे. माजी खासदार त्याच्यामध्ये आढळराव पाटील असतील, त्यांनी त्यांच्या पद्धतीने प्रयत्न केले. मग या ठिकाणचे विद्यमान आमदार महेशदादा लांडगे असतील, त्यांनी देखील प्रयत्न केले. चाकण या ठिकाणी झालेलं अगदी आंदोलनामध्ये जेल भरो आंदोलन झाले, त्यावेळेस महेशदादा लांडगे यांना सुद्धा जेलमध्ये जावं लागलं त्या आंदोलनातून. म्हणजे बैलगाडा शर्यतीसाठी अनेक राजकारण्यांनी आंदोलनं केली, आपले आपले वकील सर्वोच्च न्यायालयामध्ये लावले. आणि बैलगाडा शर्यत ही का गरजेची आहे, बैलगाडा शर्यत का सुरू झाली पाहिजे, बैलगाडा शर्यत ही ग्रामीण पातळीवरती शेतकऱ्याचा कसा कणा आहे हे उद्याच्या स्पर्धेतून ज्यावेळेला या ठिकाणी करोडो रुपयाची उलाढाल होईल त्यावेळेला मात्र समोर येणार आहे. आपण जर का या ठिकाणी पाहिलं तर ही स्पर्धा ज्याला आपण बैलगाडा म्हणतो ही एक नावारूपाला आणि एखाद्या बैलगाडा मालकाला एक प्रतिष्ठा देणारी स्पर्धा असणार आहे. आज तागायत आपण जर पाहिलं असेल की जर तुम्हाला समाजामध्ये प्रतिष्ठा निर्माण करायची असेल तर तुम्ही एखाद्या गावचे सरपंच झाले पाहिजे, तुम्ही आमदार झाले पाहिजे, तुम्ही खासदार झाले पाहिजे. पण ज्या वेळेला एखादा व्यक्ती एखादा गाडा मालक म्हणून नावारूपाला येतो तर त्याच्या पिढ्याने पिढ्या त्या व्यक्तीचं गाडा मालक म्हणून हे नाव कायमस्वरूपी राहतं. आणि बैलगाडा शर्यत ही शर्यत किंवा ही बैलगाडा स्पर्धा नाहीये, तर हे एक नांद आहे. आणि हा नांद केव्हा निर्माण होतो, ज्या वेळेला तुमचा जिव्हाळा निर्माण होतो. कारण या ठिकाणी शेतकरी आपल्या त्या बैलांना पोटच्या लेकराप्रमाणे जीव लावतो आणि त्याचा कस त्याच्या कुठेतरी याच्यातून उतराई होण्यासाठी या स्पर्धेत ज्यावेळेला त्या बैलगाडा शर्यतीमध्ये त्या शेतकऱ्याचे सर्जा राजा ज्यावेळेला स्पर्धेत सहभाग घेतात आणि ज्यावेळेला त्या स्पर्धेत विजयी होतात किंवा त्या स्पर्धेत सहभाग घेऊन जो काही क्रमांक पटकवतात त्यावेळेला त्या बैलगाडा मालकाला तो जो काही आनंद होतो तो करोडो रुपये देऊन देखील आपण मिळवू शकत नाही, अशा प्रकारचा तो आनंद असतो. खऱ्या अर्थाने ग्रामीण अर्थकारणाचा कणा ही बैलगाडा शर्यत आहे. हे वारंवार अमोल कोल्हे असतील, आढळराव पाटील असतील यांनी कोर्टामध्ये बाजू मांडल्यानंतर त्या ठिकाणी बैलगाडा शर्यतीला परवानगी मिळाल्याचं आपण पाहिलंय. आणि आज ज्या घाटात आपण उभे आहोत तब्बल या ठिकाणी एकोणीसशे साठ एवढे टोकन आतापर्यंत बैलगाडा मालकांनी घेतलेले आहे आणि त्या टोकनचा चक्क या ठिकाणी माझ्या मागं आपण जर का आवाज ऐकत असाल तर लकी ड्रॉ सुरू आहे. हा लकी ड्रॉ कशासाठी सुरू आहे? कारण एकोणीसशे साठ गाडा मालकांनी टोकन जरी घेतलेलं असलं तरी एवढ्या गाडा मालकांना यामध्ये संधी मिळणार आहे का? सगळ्यांच्याच गाड्या ह्या घाटात पळणार आहेत का? तर एवढ्या लोकांना ते शक्य नाहीये. त्यामुळे टोकन काढले जात आहे आणि एकोणीसशे साठ पैकी ज्या लोकांचे टोकन निघतील जवळपास बाराशे त्या गाडा मालकांचेच बैलगाड्या या ठिकाणी या घाटामध्ये पळणार आहेत. त्यासाठी टोकनची व्यवस्था करण्यात आलेली आहे. खरं तर ही स्पर्धा अठ्ठावीस, एकोणतीस, तीस असे काही दिवस चालणार होती, मात्र असंख्य गाडा मालकांचा या ठिकाणी जो प्रतिसाद मिळतोय त्यामुळे अठ्ठावीस तारखेची वाट न पाहता या स्पर्धेचे आयोजक, संयोजक जे लोक आहेत त्यांनी ही स्पर्धा उद्याच्या सत्तावीस मे पासून घेण्याचा ठिकाणी निश्चय केला आणि अतिशय सुसज्ज असा हा घाट, दिमागदार घाट या ठिकाणी निर्माण करण्यात आलेला आहे. खरं तर एक आगळा वेगळा आनंद गाडा मालकांमध्ये आहे, गाडा शौकीनांमध्ये आहे, गाडा प्रेमींमध्ये आहे. जे जे गाडा मालक या स्पर्धेमध्ये भाग घेत आहे ते केवळ जुन्नर, आंबेगाव, खेड किंवा पुणे ग्रामीण अशा स्वरूपातले नसून हे सगळे गाडा मालक राज्यभरातून या ठिकाणी आपल्या बैलगाड्याला या ठिकाणी घेऊन येणार आहेत आणि या स्पर्धेमध्ये सहभाग घेणार आहे. खरं तर आपण जर पाहिलं असेल तर या स्पर्धेचे आयोजक जरी राजकीय असले तरी त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे की हा बैलगाडा स्पर्धा किंवा ही बैलगाडा स्पर्धा आम्ही या ठिकाणी भरवत असताना हे राजकारण म्हणून न भरवता या ठिकाणी गाडा मालकांचा उत्साह आणि गाडा मालकांनी जे काही मागच्या काही वर्षामध्ये जे सोसलेलं आहे, कुठली स्पर्धा नसताना पोटच्या लेकराप्रमाणे त्यांनी जे काही त्यांच्या बैलांना त्या ठिकाणी सांभाळ केलेला आहे त्याच्यातून उतराई होण्यासाठी खऱ्या अर्थाने या स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आपला आवाजची टीम, आमचे सगळे विभागीय संपादक रोहित खरगे असले, सगळेच मंडळी या ठिकाणी गेल्या दोन तीन दिवसापासून याचं कव्हरेज करताय. आज या ठिकाणी आम्ही स्वतः आलेलो आहे की खरं तर मी उद्या याचा लाईव्ह देणार होतो की अठ्ठावीस तारखेला स्पर्धा सुरू होणार आहे, तर मी तुमच्यासाठी लाईव्ह घेऊन येणार होतो की तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून, आपलाच्या माध्यमातून हे पाहू शकणार आहे की स्पर्धेचं स्वरूप काय असणार आहे. परंतु मला जशी बातमी कळली की ही स्पर्धा अठ्ठावीसला न सुरू होता सत्तावीसला एक दिवस आधी सुरू होते, मग मलाही ती उत्सुकता होती की जर मी घाटात गेलो तर घाटाचं काम झालेलं असेल का, स्पर्धा तर उद्या सुरू होणार आहे, काय ठीक त्या ठिकाणी तयारी आहे. आणि जशी उत्सुकता उत्सुकता मला आहे तशी आपल्या प्रेक्षकांना आहे. तर तुमच्यासाठी खास हा संपूर्ण घाट दाखवण्यासाठी मी आणि माझे सहकारी या ठिकाणी आलेले. माझ्यासोबत सांस्कृतिक संपादक विजय कोल्हे देखील या ठिकाणी उपस्थित आहे. जो कॅमेरा माझ्यासाठी करतोय तो आपला आवाजचा निवेदक लक्ष्मण दाटफे माझ्यासोबत आहे. खरं तर सगळीच आपला आवाजची टीम नेहमी या सगळ्यांच्या हितासाठी बरोबर असते. बैलगाडा शर्यत ती कितपत योग्य अयोग्य हा भाग सोडून देऊ, पण या स्पर्धेच्या माध्यमातून ज्या वेळेला शेतकऱ्याला आनंद मिळतो, ज्या वेळेला प्रेक्षकांना आनंद मिळतो, मग त्याच्यामध्ये गैर काय आहे? आपण जर पाहिलं तर रेसकोर्सला त्या ठिकाणी घोडे धावतातच, थोड्याफार गोष्टी इकडे तिकडे होणारच आहे, परंतु ह्या बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून जर का आर्थिक कणा आणि जर का त्या ठिकाणी संपदा येणार असेल, छोटे मोठे व्यावसायिक आपला उदरनिर्वाह करणार असतील तर वावगं काहीच नाहीये. खऱ्या अर्थानं आयोजकांना जेवढे धन्यवाद दिले पाहिजे तेवढे कमी आहे. आपण जरी बातमी जरी करत असलो तरी जे चांगलं आहे ते आजपर्यंत मांडण्याचं काम आपला आवाजने वारंवार केलेलं आहे आणि आज या ठिकाणी आपण चांगलं जे काय आहे ते मांडण्याचं काम करतोय. आता आपल्यासोबत या लाईव्हच्या माध्यमातून कार्तिक लांडगे आपल्यासोबत आहे. कार्तिक दादा, स्वागत आहे आपलं आपल्या लाईव्ह मध्ये.
धन्यवाद
अतिशय उत्तम नियोजन तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आमचे हजारो प्रेक्षक तुम्हाला त्या ठिकाणी लाईव्ह मध्ये पाहताय. खरं तर तुमचं करावं तेवढं कौतुक थोडी आहे. अठ्ठावीसला सुरू होणारी स्पर्धा सत्तावीसला तुम्ही उद्या सुरू करताय, कसा प्रतिसाद आहे आमच्या प्रेक्षकांना, काय सांगता?
सर. त्याच्याबद्दल जास्त माहिती माझ्या माझ्यापेक्षा
थोडक्यात तुमच्याकडून उद्या तेही सांगतो, तुमच्या दोन शुभेच्छा
सर. टोकन आमच्याकडे आता यावेळेस म्हणजे इच्छुक लोक आली होती एकोणीसशे साठ. आम्ही बाराशे लोकांना संधी देतोय आणि सकाळी सहा ते संध्याकाळी रात्री दहा वाजेपर्यंत घाट चालू ठेवण्यासाठी विद्युत रोषणाई केलेली आहे. आणि इथे जास्तीत जास्त कष्ट इथल्या सगळ्या मंडळींनी केले. घाट बनवण्याचं काम यांनी केलेलं आहे.
या दादा तुम्ही
हे तुम्हाला जास्त माहिती देतील. बोल जरा, बोल.
दादा बोला दोन शब्द
ये कधी बोललेलं नाही, बोल. खरंच रात्रंदिवस उभं राहून त्यांनी कष्ट करून हा घाट उभा केलाय.
बोला बोला बोला.
आता आतापर्यंत एवढे टोकन कुठल्याच ह्याच्यात नाही झाले. पाच हजार टोकन फी असताना आतापर्यंत दोन हजार टोकन फी. आता एवढे जे घाट केले आम्ही महाराष्ट्रात, आतापर्यंत एवढे गाड्याचे टोकन आम्ही बघितलेच नाही. आणि घाटाचे हे स्टेडियम सारखं बनवलेलं आहे आम्ही.
एवढा अद्ययावत हा घाट बनवला, तुम्हाला साधारण किती दिवस लागले, किती लोकांची टीम तुमची काम करत होती?
जवळजवळ पाचशे लोकांची टीम काम करत होती आमच्या आणि आम्हाला एक कमीत कमी एक महिना लागला याला. आणि या धावपट्टी बनवायला सुद्धा आम्हाला आठ दहा दिवस चालू झाले ही धावपट्टी बनवतो आम्ही.
निश्चितच. तुम्ही दादा तुमची काय प्रतिक्रिया द्याल, काय सांगाल?
तुषार भाऊ भालेराव सांग. तुषार बोल. सर, हे पडद्यामागचे कलाकार आहेत सगळे, ज्यांनी हे खरे कष्ट केले त्याच्या मागे.
तेच पुढे आले पाहिजे, ज्यांना तुम्ही पुढे आणता येते.
घाट बनवण्यासाठी कमीत कमी पंधरा दिवस कंटिन्यू सकाळी नऊ वाजल्यापासून तर रात्री बारा एकपर्यंत आम्ही सर्व मंडळी, जवळजवळ आमची इथली दोन तीनशे पोरांची इथलीच टीम होती आमची.
मोठ्याने बोलतो.
असं भरपूर कष्ट केलेले आहे आणि आता त्याचं फळ सुद्धा एकदम एक नंबर झालेलं आहे. आमदार महेशदादांच्या माध्यमातून आम्ही हे सर्व काम करतोय.
खरं तर आपण या ठिकाणी पाहतोय की महेश दादा लांडगे जे भोसरी विधानसभेचे आमदार आहेत, त्यांच्यावर प्रेम करणारे सगळे कार्यकर्ते आहेत आणि जेवढा साधेपणा आमदार महेश दादा लांडगे यांच्यामध्ये आहे तेवढा साधेपणा त्यांचे बंधू कार्तिक लांडगे यांच्यामध्ये आहे. सगळ्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन कार्तिक लांडगे स्वतः या ठिकाणी दिवस रात्र आहे. या घाटाचं जे काही सगळं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर ज्यांनी खरंच अहोरात्र मेहनत घेतली त्यांना कार्तिक लांडे लांडगे यांनी या ठिकाणी श्रेय दिलेलं आहे. स्वतः मोठेपणा न घेता कार्यकर्त्यांचं हे श्रेय आहे असे म्हणणारे कार्तिक दादा आणि महेश दादा लांडगे या दोन्ही बंधूंनी या भोसरी विधानसभेसाठी किंवा बैलगाडा मालकांसाठी हा जो काही घाट उपलब्ध करून दिलेला आहे, या घाटाची रौनक उद्यापासून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अतिशय सुसज्ज असा घाट देशभरामध्ये कुठेही तुम्हाला पाहायला मिळणार नाही. सर्वोच्च न्यायालयाने जे काही बैलगाडा शर्यतीची बंदी उठवली त्यानंतर जे काही देशभरातली सर्वात मोठी स्पर्धा बैलगाडा शर्यतीची ती होणार आहे उद्याच्या सत्तावीस तारखेपासून या जाधववाडीच्या मैदानावरती. खरं तर तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून हजारो प्रेक्षक आता जोडले गेले ते पाहताय. उद्या मात्र तुम्ही प्रत्यक्ष येऊन या बैलगाडा शर्यतीचे थरार या ठिकाणी अनुभवा. कॅमेरामॅन लक्ष्मण दापके सह मी atulpardeshi, आपलाआवाज, पिंपरी-चिंचवड.